आज जुन्नर येथील आमदार शरद सोनवले यांनी रामोजी समाज व पार्थी समाज यांना चोर म्हणून समजवलं अपशब्द वापरले त्या आमदाराचा आम्ही इथं पहिल्यांदा जाहीर निषेध करतो त्या आमदाराला माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात भैरजी नायकांचा सिंहाचा वाटा होता व तो, स्वराज्याचे तिसरा डोळा म्हणून त्यासनी संबोधले जात होते त्यांचे आम्ही वंशज आहे आणि या नालायक आमदारांना आम्ही चोर म्हणून समज हे केलं संबोधलं या नालायक आमदाराचा धिक्कार असतो सातारा जिल्हा व कराड तालुक्या वतीनं जाहीर निषेध करतो आम्ही तरी काही शिंपोळा उडवण्याचा प्रयत्न केला तर हा समाज आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही रस्त्यावर खरोखरच उतरेल शे निवेदन कराड तालुक्याच्या वतीने असं प्रत्येक तालुक्याच्या वतीनं हे निवेदन आम्ही सादर करीत आहोत करी। यामध्ये जे काय पुढची कारवाई होणार आहे ते आमच्या दौलत आज जे क्रांतीवीर उमाजी भरती नाईक रामू समाज संघटना या सर्वांच्या वतीनं जे काय कारवाई सर्वांच्या विचारानं होईल जय हिंद जय महाराष्ट्र जय क्रांती संघटनेच्या वतीनं आज कराड या ठिकाणी जे जुन्नर तालुक्याचे आमदार त्यांना आमदार म्हणायला लाज वाटते अशा आमच्या रामो समाजाने जवळजवळ दोन तीन दिवस झालं त्यानं जो शब्द वापरलेला आहे रामोष समाज चोर आहे पारदे समाज चोर आहे मी या माध्यमाच्या वतीनं प्रशासनाला सांगतो की आमदार हा आम्हाला चोर म्हणतोय पण आपण डोळ्या प्रशासनात किती दरोडे घालताय ह्याचा तुम्हाला दा शब्द दाखवा आणि परत आम्हाला आम्हाला तुम्ही तुमचा आम्हाला चोर म्हणा आम्ही चोर नाही आहे आम्ही ते सगळं सोडलेलं आहे पण तुम्हाला या माध्यमांच्या निमित्त निमित्तानं सोनवणे साहेब तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातील तमाम रामो समाज या तुमच्या वक्तव्यानं पूर्ण चिडला आहे तुमच्यावर संताप व्यक्त करत आहे तुम्ही अक्षरशः या समाजाची हात जोडून माफी मागली पाहिजे आणि आमच्या सर्व समाजाची हात जोडून विनंती मागून दौलत नाना यांचे संघटना जय मल्हार क्रांती संघटना या संघटनेची माफी मागून आपण आपले तात्काळ बाईट याच्यावर तुमच्या दूरदर्शनवर किंवा मा, प्रसारमाध्यमावी तेव्हापर्यंतच हे आंदोलन थांबल नाहीतर तुम्ही जाहीर माफी हा जोडून नाही माग मागितली समाजाची तर इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या विरोधात तुमचा राजीनामा मागण्यापर्यंत आम्ही मंत्रालयात येऊ आणि मंत्रालयात धडक मारू आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातल्या रामू समाजाच्या वतीनं तुम्हाला या आमदारकीच्या पदावरून पाय उतार करायला लावू एवढे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आमचा शब्द आहे तुम्ही आमची जाहीर माफी मागली पाहिजे तुम्ही किरकोळ माफी